समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम्. नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.
आये हनुमंत विराजिये, आये हनुमंत विराजिये.
हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
कथा करो मती अनुसार, कथा करो मती अनुसार. आये
हनुमंत विराजिये,
हनुमंत विराजिये, आये हनुमंत विराजिये. प्रेम सहित मती धरो, प्रेम सहित मती धरो. पधारिये पवन कुमार विराजिये, अंजनी कुमार आए हनुमंत विराजिए, आए हनुमंत विराजिए, आए हनुमंत विराजिए, आए हनुमंत विराजिए।
बोलो अंजनी तनय.
हनुमान की जय.
ओम नमोजी अद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता गौरीपुत्र गणरायांना सर्वप्रथम वंदन करून बजरंगबली मारुतीरायांच्या चरणावर नतमस्तक होऊन कथेला आलेल्या लहान थोर सर्व माता पित्यांना साष्टांग प्रणिपात करून आणि व्यासपीठावर विराजमान असलेले माझे हृदयस्थ गुणीजन संतवृंद सर्वांच्या चरणी मनोभावे लीन होऊन साधू संतांच्या चरणस्पर्शानं पुनीत असलेल्या आपल्या अंबरवाडी नगरीत बाईसाहेबांच्या पवित्र प्रांगणामध्ये आणि बाईसाहेबांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा कलशारोहण सोहळ्याच्या निमित्त मस्के परिवारांकडून आयोजित केलेला आणि अंबरवाडीकर सर्व आईसाहेबांचे भक्तगण मंडळी सर्वांच्या अतिशय उल्हासानं आरंभ केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. तेव्हा आज या धर्म सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामचंद्र प्रभूच्या या रम्य कथेला तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं मंगल मंगल प्रारंभ. प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
सज्जन मायबापांनो, काल आरंभाला आपण ज्यांनी रामायण मुळात लिहिलंय त्या वाल्मिकाची कथा ऐकली. वाल्मिक महर्षींनी प्रभूच्या जन्माआधी हजारो वर्षापूर्वी जी कथा लिहून ठेवली ते हे रामायण. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम, शंभर कोटी श्लोकाचा विस्तार लिहिला. पण महाराष्ट्रीयन मराठमोळी भाषा असलेल्या महाराष्ट्रीयन लोकांची व्यवस्था नव्हती झाली, कारण हे रामायण मुळात संस्कृतात लिहिले गेलं आणि संस्कृत आपण जाणत नाही. संस्कृत ही देवभाषा, ऋषी भाषा आहे. आपण संस्कृत जाणत नाही, आपली अडचणच होती. भगवान महाविष्णूंनी पैठणा अवतार केला, अवतार धारण केला आणि नाथांच्या रूपानं भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार नाथ जन्माला आले आणि नाथांनी आपल्या महाराष्ट्रीयन महामंडळीची व्यवस्था केली, मराठी भाषिकांची व्यवस्था केली. हे रामायण मराठी भाषेत लिहिलं. त्या रामायणाचं नाव आहे भावार्थ रामायण. म्हणजे भावार्थ रामायणाची कथा आपण ऐकणार आहोत. आनंदाचा उत्सव आहे. परमात्माने अवतार घेण्याचं मुख्य कारण आहे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान केव्हा अवतार घेतात? जेव्हा धर्माला ग्लानी येते. एक काळ असा आला, पापी जया भक्त दैत्य ते मातले,
पापी जया भक्त दैत्य ते मातले, पापी जया भक्त दैत्य ते मातले, पापी जया भक्त दैत्य ते मातले. धरणीसी झाले ओझे त्याचे, धरणीसी झाले ओझे त्याचे, ओझे त्याचे, ओझे त्याचे, ओझे त्याचे, बुडविला धर्म अधर्म झाला फार, बुडविला धर्म अधर्म झाला फार, बुडविला धर्म अधर्म झाला फार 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 फार.
पापी अभक्त मातले दैत्य. आणि मग अधर्म झाला. मोडियले यज्ञ, राहिले कीर्तन, पळाले ब्राह्मण दैत्याबेने. न पूजिती देवा कोणी एक. कुठे पूजा होईना, कुठे अर्चा होईना, कीर्तन होईना, यज्ञ होईना. पृथ्वीला अवकळ आली आणि पृथ्वीला त्याचं ओझ झालं पापी लोकांचं. वत्सरूपी.